धन्यवाद. अतिशय छान असा हा महाराष्ट्राचा लोप पावत चाललेला लोककलेचा वारसा या विद्यार्थ्यांनी जपण्याचा प्रयत्न केलाय. जोरदार टाळ्या वाजवूया आपण या लोककलेचा वारसा जपणाऱ्या आपल्या बरडच्या लेकीसाठी. जोरदार टाळ्या वाजवूया. धन्यवाद. यानंतर इयत्ता चौथीचे विद्यार्थी आपणासमोर असाच एक
गाण्यासाठी गावचे सरपंच प्रकाश लंगुटे यांच्याकडून 200 रुपये, धनंजय टेंबरे सर यांच्याकडून 100 रुपये, शर्वरी कुटी मशीन यांच्याकडून 100 रुपये, शिवशंकर दूध यांच्याकडून 200 रुपये, संतोष आडके यांच्याकडून 200 रुपये. जिल्हा परिषद शाळा या सर्वांचे धन्यवाद.
यानंतर इयत्ता चौथीचे विद्यार्थी आपणासमोर महाराष्ट्राच्या पश्चिमेला असणारा विस्तीर्ण असा अरबी समुद्र आणि त्या समुद्र किनारी राहणारे एक अतिशय हळव्या मनाची एक कोळी जमात की ज्यांचं संपूर्ण आयुष्य या दर्यावरती अवलंबून असतं. दर्या किनारी राहणं. सावकाश होऊ द्या. कोण नाही? स्वरा काशीद, ही कोळीण कुठे समुद्रात हरवली का बघा. अगं तुला साद घालायला लागलो ग तुझा गोमू. अगं दर्याला जायला उशीर व्हायला लागले बाले. दिवस उगवून कुठेवर आले बघ, कधी गावाची का मासली. आणि ही आमची कोळीण या ठिकाणी आलेले दर्यावर जायला. इयत्ता चौथीच्या विद्यार्थी आपणासमोर सादर करीत आहेत कोळी नृत्य, कोळी गीत. 1, 2, 3, start.
For more entertainment.
धन्यवाद.
आत्ताच्या कार्यक्रमासाठी प्रकाश लंगोटे सरपंच यांच्याकडून 200 रुपये, धनंजय टेंबरे गुरुजी यांच्याकडून 100 रुपये, शर्वरी कुटी मशीन यांच्याकडून 100 रुपये, समृद्धी करे यांच्याकडून 200 रुपये, काजल परमिट रूम यांच्याकडून 500 रुपये आणि मल्हार फॅन क्लब यांच्याकडून या कार्यक्रमासाठी 200 रुपये आलेले आहेत. शाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार.
धन्यवाद. यानंतर या चित्रपटानं अख्ख्या देशभर धर्माबद्दल एक जागृती निर्माण केली. शिवरायांचा छावा शंभूराज यांनी धर्मरक्षणासाठी 40 दिवस या औरंग्याचा त्रास सहन केला, परंतु त्यापुढे झुकले नाहीत. धर्मरक्षणासाठी माझ्या लाडक्या छाव्यानं आपलं स्वतःचं बलिदान दिलं आणि हिंदू धर्म अबाधित ठेवला. अशा माझ्या या लाडक्या छाव्यासाठी, शिवबाच्या छाव्यासाठी इयत्ता पाचवीचे विद्यार्थी त्याने एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून छावा चित्रपटातील तुफान हे गीत घेऊन येत आहेत. जोरदार टाळ्याने आपण या धर्मरक्षण करणाऱ्या शंभूसाठी प्रतिसाद देऊया.
जय भवानी!
जय शिवाजी!
धन्यवाद.
आताच्या कार्यक्रमासाठी पूर्वा अमोल शिंदे यांच्याकडून 100 रुपये, स्वरा इलेक्ट्रिकल 100 रुपये, बापूराव गावडे यांच्याकडून 100 रुपये, तसेच प्रकाश लंगोटे सरपंच यांच्याकडून 200 रुपये, धनंजय टेंबरे गुरु यांच्याकडून 100 रुपये, शर्वरी कुटे मशीन यांच्याकडून 100 रुपये, किसन टेंबरे यांच्याकडून 100 रुपये, तसेच तुषार टेंबरे यांच्याकडून 200 रुपये आणि ज्ञानदेव दादा शिंदे यांच्याकडून या गाण्यासाठी 300 रुपये दिले.
धन्यवाद.
निलाई आतार यांच्याकडून 100 रुपये.
यानंतर इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी पुन्हा एकदा एक पॅराडी सॉन्ग घेऊन येत आहे. व्ही शांताराम यांच्या अशा कशा कल्पनेतून.
धन्यवाद. सुंदर असं गीत या ठिकाणी सादर झाले. यानंतर
आताच्या गाण्यासाठी सरपंच प्रकाश लंगुटे तसेच धनंजय टेपरे गुरुजी आणि शर्वरी कुर्ती मशीन यांच्याकडून या गाण्यासाठी आपल्याला रक्कम प्राप्त झालेली आहे. शाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार आहे.
धन्यवाद. यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की अरे बापरे, या बरड शाळेनं असे किती छान छान कार्यक्रम बसवलेत, अजून या कलाविष्कार 2025च्या पेटाऱ्यातून काय काय निघणार आहे, हे सगळ्यांना प्रश्न पडलाय, डोक्यात आला ना तुमच्या. दरम्यान एक विनंती आहे, या ठिकाणाहून मुलं येत आहेत, कुणालाही पुढे येऊ देऊ नका. या ठिकाणी वायर्स आहेत, कॅमेऱ्याच्या आड कुणी येऊ नका कृपया. आपापली बालकं सगळ्यांनी सांभाळा, पुढे कुणी येऊ देऊ नका. आणि प्रश्न पडलाय नेमका अजून काय काय या पेटाऱ्यात आहे, निश्चित तुम्हाला प्रश्न पडलाय ना, ही चौथीचे विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी त्या प्रश्नाचे उत्तर देणार आहेत. का माहिती आहे का? या ठिकाणी आलंय येणारा यांच्या अंगात आणि शेख मॅडम अतिशय छानपैकी या ठिकाणी या मुलांना सजवून नटून पाठवलं तुमच्या डोक्यातल्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी. ज्यांची ज्यांची काही कोडे असतील ना त्यांनी या ठिकाणी आणून मांडा. इथे एक भन्नाट असा देव आलाय.
आई बाबांसाठी सर्वोत्कृष्ट भेट सारेगामा कारवां.
या मुलांच्या आलंय अंगात.